नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि आवक कशी निघाली ते पण या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर जाणून घेऊया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकोणचाळीस हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची. तर आवक आज सोलापूर बाजार समितीमध्ये कमी झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कांदा बाजार भाव कसा निघालाय लगेच बघूया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा पस्तीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.